मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनाचा कालावधी 6 महिन्याची अट न ठेवता नियमित करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री यांना गटविकास अधिकारी व तहसीलदार यांच्या मार्फत विनंती निवेदन. राळेगाव येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी वतीने मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेचा कालावधी हा 6 महिन्याचा न ठेवता तो नियमित करण्याकरिता गटविकास अधिकारी व तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती निवेदन पाठवण्यात आले. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत बेरोजगार युवकांना प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. विविध शासकीय शासकीय विभागात रुजू आहेत. त्यामुळे आपले कर्तव्य व जबाबदारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम प्रकारे काम पार पाडत आहेत. तसेच शासकीय कामाचा अनुभव व माहिती देखील सर्वोत्तम प्रकारे पार पाडत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना अंतर्गत योजनेला 6 महिन्याचा कालावधी आहे आणि तो कालावधी हा 10 फेब्रुवारी 2025 रोजी समाप्त होणार आहे. तेव्हा पुन्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी हे बेरोजगार होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजना, शेतकरी आत्मसन्मान योजना, सवलत, ST प्रवास या लाभाच्या योजनांना कालावधी नाही. मग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेला 6 महिन्याचा कालावधी आहे. तो कालावधी न ठेवता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना नियमित करावेत. याकरिता देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव व अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव यांच्या मार्फत विनंती निवेदन पाठवण्यात आले आहे. प्रतिनिधी जावेद पठाण, News 24 aapki awaz.